नमस्कार हा तुम्हाला बारा कप्प्यांचा बनवला किलोमीटरच्या परिसरात वेगवेगळ्या ठिकाणी शेतात बैला असतो तर त्या वेळेला प्रत्येकाला जसा रस्ता तसा आहे असतो हळदीपूर असतो तेही तिथे जिथच्या रस्त्यांमध्ये तिथून लोक बोलतरी आणि तिथंच रस्त्या समजा लोक ज्या रस्त्याने बोललं ज्या रस्त्यानं बोलतात ते बोललं जातात त्या रस्त्याला तुम्ही बैठक आणि हे कोणाला अजून सांगता लागलेलंच होतं आजच्या गावाने गेलेलं हे तरीही कोणाला सांगितलं आणि कोणाला कुणीही बोलतो तिथे गेलं नेते तिथं भीतीचं वाटलं तरी पण आम्ही सांगितलं होतं की आपण धागायचं की थोडं डिपार्टमेंट असले तर आपण खाली पाहिजे करायचं आणि वर्षात पुराव आणि मजुराचा कधी कडक बंदोबस्त होता आणि गेल्यानंतर चिरं गेलो खाली गेल्यानंतर आमदार म्हणून होता जे बाराची होती रात्री बाराची वेळ होती गेल्यानंतर होतं की बंद खालचा खोला बंद करा इकडचा बोला बंद करा बोला बोला खो, झाला

बारा कप्प्यांचा बनवला बनवला आहे ना तो असा बारा कप्प्यांचा आहे सध्या काम चालू आहे त्याचं या पिंजाला मला कमीत कमी माझा खर्च आला आहे मजुरी सोडून फक्त मालाला माझे किती तीन हजार दोनशे रुपये गेले माझे हा पण हा घरगुती पद्धतीनेच बनवला आहे त्याचं पण अजून काम बाकी आहे ते काम पूर्ण झालं मी तुम्हाला अजून पुढे टाकतो हो कलर काम करायचं अर्ध बाकी कलर काम हा आपण आपल्या पद्धतीने बनवलेला आहे कमी खर्चात कमी रेंजमध्ये कोणालाच पिंजरा बनवून पाहिजे असेल ना तर ठाणा नवी मुंबई मुंबई या ठिकाणी आम्ही येऊ शकतो तुम्हाला काय चार्जेस द्यावे लागतील फक्त मटेरियल तुमचं असेल मी कसं आहे बघा बारा सश बसतील अशा पद्धतीमध्ये मी तुमच्या आहे इथं मी टाकणारे प्लास्टिकचे ट्रे टाकणारे जे असतात आशेवाले ते टाकणार प्लास्टिकची तीन तीन फुटाचे जेणेकरून काय कचरा असेल तो खाली पडेल सगळं आपण एक घरगुती पद्धतीने करतो कमी खर्चात कमी ह्याच्यात जर कोणाला बोलून पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता